नमस्कार मंडळी, आपल्या Shreya's A to Z craft चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनःपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत परमेश्वर श्री विष्णूंचे दशावतार, म्हणजेच त्यांचे 10 अवतार, जे त्यांनी पृथ्वीवरील अधर्म नष्ट करण्यासाठी घेतले. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. सर्वात पहिला अवतार मत्स्य अवतार. यामध्ये भगवान विष्णूंनी एका मोठ्या मास्याचे रूप घेतले. प्रलयाच्या काळात सर्व जग नष्ट होण्याच्या मार्गावर असताना त्यांनी राजा सत्यव्रताला एका नौकेत सर्व प्राणी आणि वेद सुरक्षित ठेवण्यासाठी मदत केली. दुसरा अवतार कुर्मावतार, म्हणजे कासवाचा अवतार. समुद्रमंथनावेळी पर्वत मंदार डगमगत होता, तेव्हा श्री विष्णूंनी विशाल कासव बनून पर्वताला आपल्या पाठीवर आधार दिला. तिसरा अवतार वराह अवतार. हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाने पृथ्वीचं अपहरण केलं. भगवान विष्णूंनी महाकाय रानडुकराचे रूप घेऊन पृथ्वीचा उद्धार केला. चौथा अवतार नरसिंह, अर्धा माणूस आणि अर्धा सिंह. हिरण्यकश्यपू राक्षसाच्या अत्याचारांपासून भक्त प्रल्हादाचा बचाव करण्यासाठी भगवान विष्णूंनी हे रूप घेतले आणि राक्षसाचा वध केला. पाचवा अवतार वामन अवतार. वामन बटू ब्राह्मणाचे रूप. बळीराजाकडे 3 पावले जमीन मागून त्याच्या गर्वाचा नाश केला. ही कथा नम्रतेचे महत्त्व अधोरेखित करते. सहावा अवतार परशुराम, पराक्रमी ब्राह्मण योद्धा. अधर्म करणाऱ्या क्षत्रियांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी युद्धशस्त्र उचलले. सातवा अवतार श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम. धर्म, नीतिमत्ता आणि कर्तव्य यांचा आदर्श. रावणाचा संहार करून सत्याची विजयकथा त्यांनी लिहिली. आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण. या अवतारात त्यांनी कंसाचा वध, महाभारतात धर्माची बाजू आणि गीतेद्वारे अमूल्य तत्वज्ञान दिले. नववा अवतार भगवान बुद्ध. दया, करुणा आणि अहिंसेचा संदेश देणारा हा अवतार धर्माच्या नव्या मार्गाला सुरुवात करणारा ठरला. दहावा आणि अंतिम अवतार कल्की. हा अवतार अजून झाला नाही. कलियुगाच्या शेवटी जेव्हा अधर्माचा अतिरेक होईल तेव्हा कल्की अश्वारूढ योद्धा म्हणून प्रकट होईल आणि धर्माची पुनर्स्थापना करेल. हे होते भगवान विष्णूंचे दशावतार. प्रत्येक अवतारातून आपल्याला मिळते एक शिकवण, एक दिशा आणि एक दिव्य प्रेरणा. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.